महाराष्ट्र चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहे. कालच्या लोकसभेमध्ये निवडणुकीला लोकांनी हे चित्र बदलवण्याच्या दृष्टीनं काही निकाल घेतला. महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत. 5 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेला सबंध महाराष्ट्रामध्ये विरोधकांचे 6 लोक निवडून आले, फक्त 6, आणि त्यातले 4 राष्ट्रवादीचे, 4 राष्ट्रवादीचे 6 लोकांचा महाराष्ट्र हे चित्र असताना जे अनुभव लोकांनी बघितले गेले 5 वर्ष मोदींच्या राज्याचं, महाराष्ट्राच्या राज्याचं, आणि हे बघितल्यानंतर लोकसुद्धा या निष्कर्षाला आले की राज्य बदललं पाहिजे. आणि ते राज्य बदलाचा निकाल लोकांनी घेतला आणि 48पैकी 31 लोकांना आपल्या विचाराला लोकांनी शक्ती दिली आणि एक प्रकारचा नवीन इतिहास घडवला. हे 31 जणांना विजय केलं की राष्ट्रवादीच्या 10पैकी 8 लोकांना निवडून दिलं, याचा अर्थ हा आहे की ही सुरुवात आहे. आणि याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळेला 288 ज्या जागा आहेत त्या 288च्या जागेमध्ये मला चित्र असं दिसतंय 225पेक्षा जास्त जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदलायची अपेक्षा आहे. त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत. त्या लोकांना शक्ती देणं, त्यांना विश्वास देणं, त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे आणि ती करण्याची आपण तयारी ठेवूया. राज्य आणूया, राज्य आणून राज्याच्या मार्फत, सत्तेच्या मार्फत लोकांच्या जीवनामध्ये फरक कसा होईल याची काळजी आपण घेऊया. मग तो शेतकरी असेल, तो शेतकरी असेल, तो शेतमजूर असेल, तो उद्योजक असेल, तो कर्मचारी असेल किंवा व्यापारी असेल, समाजाचा कोणताही घटक असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्या सगळ्यांना घेऊन देशामध्ये एक शक्तिशाली प्रगत असं एक महाराष्ट्र राज्य पुन्हा एकदा करण्याचा निर्धार आपल्या सगळ्यांच्या सामूहिक शक्तीतून आपण करूया. त्याला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या सर्वांचं ज्यांनी राजकीय निर्णय घेतला पक्षात यायचं त्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो, कारण काही लोक या ठिकाणी थांबलेले.